नमस्कार. आज आपण एका अशा नाटकाविषयी बोलणार आहोत जे लिहिलं गेलं अनेक वर्षांपूर्वी, पण आजही ते तितकंच आपल्याला अस्वस्थ करतं. हो, विजय तेंडुलकरांचं कन्यादान. हे फक्त एक नाटक नाहीये, तर हा एक असा आरसा आहे जो आपल्याला आपल्याच समाजाचं प्रतिबिंब दाखवतो.
विचार करा, जेव्हा आपली तत्व, आपले आदर्श एकदम क्रूर वास्तवाच्या समोर येऊन उभे ठाकतात, तेव्हा काय होतं? हाच तो प्रश्न आहे ज्याच्या भोवती कन्यादान हे अख्खं नाटक फिरतं. याच संघर्षातून ही गोष्ट पुढे सरकते. तर मग चला, या वादळाच्या अगदी केंद्रस्थानी जाऊ आणि समजून घेऊ की नक्की काय आहे कन्यादान.
तर बघा, एकोणीसशे त्र्याऐंशी साली हे नाटक लिहिलं गेलं. कन्यादान हे निव्वळ नाटक नाहीये, तर समाजाच्या डोळ्यात अंजन घालणारे एक भाष्य आहे. तेंडुलकरांनी यात काय केलंय, तर आपले जे पुरोगामी मोठे मोठे आदर्श आहेत ना, त्यांच्या मर्यादा दाखवल्यात आणि त्याचबरोबर जातीयतेची मुळं किती खोलवर गेली आहेत यावर अगदी थेट बोट ठेवलंय.
आणि हा सगळा वैचारिक संघर्ष कुठे घडतो? तर तो बाहेर जगात नाही, तर एका घराच्या चार भिंतींच्या आत, एका कुटुंबात. याच तुटलेल्या घराची गोष्ट आहे कन्यादान. तर गोष्ट आहे एका समाजवादी, खूप शिकलेल्या कुटुंबातल्या मुलीची. ती एका दलित तरुणाच्या प्रेमात पडते आणि त्याच्याशी लग्न करते. वरवर पाहता किती छान, किती पुरोगामी निर्णय, बरोबर? पण लग्नानंतर जेव्हा हिंसाचार सुरू होतो, तिचा छळ होतो, तेव्हा तिच्या आईवडिलांचे ते सगळे पुरोगामी विचार, ती सगळी तत्व यांनाच एक मोठा धक्का बसतो.
आणि इथेच इथेच नाटकाचा खरा संघर्ष सुरू होतो. एका बाजूला काय आहे, तर पुस्तकात वाचलेला समाजवाद, सुसंस्कृत जीवनमूल्य आणि दुसऱ्या बाजूला जगण्याचा अनुभव, जातीय भेदभावाने पोळून निघालेलं एक कठोर वास्तव. तेंडुलकरांनी या दोन जगातली जी दरी आहे ना, ती आपल्यासमोर अगदी उघडी करून ठेवली आहे.
या सगळ्याचा क्लायमॅक्स काय आहे माहिती आहे? तर त्या मुलीचा निर्णय. ती सगळा त्रास सहन करते, पण माघार घेत नाही. ती म्हणते, हा माझा निर्णय आहे आणि मी तो निभावणार. आणि तिच्या या भूमिकेमुळेच तिच्या वडिलांना, जे एक मोठे समाजवादी कार्यकर्ते आहेत, त्यांना स्वतःच्याच आयडिओलॉजीवर, स्वतःच्याच विचारांवर प्रश्न विचारायला भाग पडतं. आता ज्यांनी इतकं जबरदस्त नाटक लिहिलं त्या विजय तेंडुलकरांबद्दल थोडं बोलूया, कारण ते फक्त एक नाटककार नव्हते, ते स्वतः एक क्रांती होते. त्यांचा प्रभाव फक्त मराठीपुरता नव्हता, तर संपूर्ण भारतीय रंगभूमीवर होता. त्यांनी काय केलं, तर नाटकाची जी पारंपरिक चौकट होती ना, ती मोडली आणि थेट माणसाच्या मनात शिरले. तिथे ज्या आदिम भावना दडलेल्या आहेत, अगदी हिंसक जरी असल्या तरी त्यांना त्यांनी रंगमंचावर आणलं. पण मग असं काय होतं त्यांच्या लेखणीत? त्यांची शैली इतकी वेगळी, इतकी पॉवरफुल का होती?
काय होतं त्यामागचं रहस्य? ही काही एक दोन वर्षांची गोष्ट नाहीये, तब्बल पन्नास वर्ष, म्हणजे पाच दशक. तेंडुलकर सतत नवनवीन प्रयोग करत राहिले. नाटकाच्या विषयात, त्याच्या मांडणीत. विचार करा, किती अविश्वसनीय ऊर्जा आणि प्रयोगशीलता असेल. त्यांनी ना अक्षरशः स्वतःची एक वेगळी लँग्वेज तयार केली होती रंगमंचासाठी. त्यांच्या नाटकात जेवढं बोलणं महत्त्वाचं होतं, तेवढीच शांतता, तो पॉज महत्त्वाचा होता. कमीत कमी शब्द वापरायचे, पण त्या रिकाम्या जागांमधून, त्या शांततेतून इतका जबरदस्त परिणाम साधायचो की बस. आणि म्हणूनच तेंडुलकरांचं नाटक हे फक्त एक गोष्ट सांगून संपत नाही, नाही, ते आपल्याला अंतर्मुख करतं, आपल्याला आपल्याच आत बघायला भाग पाडतं, स्वतःच्याच विचारांना, स्वतःच्याच धारणांना प्रश्न विचारायला लावतं. बरं, इतकी वर्ष झाली, पण आजही कन्यादान आपल्याला तितकंच अस्वस्थ का करतं? काय कारण आहे की हे नाटक आजही तितकंच रेलिव्हंट आहे? हे बघा, नाईन्टीन एटी थ्री साली नाटक लिहिलं गेलं आणि आज आजही ते तितकंच विचार करायला लावणार आहे. म्हणजे बघा, जग किती बदललं, पण ह्या नाटकातले जे मूळ प्रश्न आहेत ना, ते तसेच आहेत. आणि हीच हीच ह्या नाटकाची खरी ताकद आहे. आणि याचं कारण काय? तर यातले विषय, जात आणि वर्गामधला संघर्ष, स्त्री पुरुष संबंधांमधली गुंतागुंत, आपल्या सामाजिक आदर्शांमधला तो ढोंगीपणा आणि आपल्या समाजात खोलवर रुजलेली मानसिकता. सांगा, यातला कुठला प्रश्न आज सुटलाय? नाही ना? म्हणूनच हे नाटक आजही महत्वाचं आहे. आणि शेवटी हे नाटक जाता जाता आपल्यासमोर एक खूप मोठा प्रश्न उभं करतं. आदर्शवादी असणं ही काय फक्त एक प्रिव्हिलेज आहे, एक विशेषाधिकार, की ही एक जबाबदारी आहे ज्याला वास्तवाच्या जमिनीवर उतरावंच लागतं? कन्यादान हाच प्रश्न आपल्या सगळ्यांसाठी मागे सोडून जातं, विचार करायला लावणारा.